नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिना कधी सुरू होणार आहे आणि यंदा श्रावणी सोमवार किती असणार आहेत याबद्दल माहिती घेणार आहोत. तसेच श्रावणी सोमवारच्या दिवशी कोणती शिवमूठ व्हायची आहे याबद्दलही माहिती घेणार आहोत. आषाढ महिना संपत आला की अनेकांना वेध लागतात ते श्रावण महिन्याचे. भगवान विष्णू निद्रावस्थेत जाऊन चातुर्मास सुरू होतो. सृष्टीचा संपूर्ण भार ते शंकराच्या अधीन करतात. त्यामुळे आषाढ महिन्यानंतर श्रावण महिन्याला सुरुवात होते. तसे पाहायला गेले तर शिवाची उपासना भाविक वर्षभर करत असतात, पण महादेवाला अतिप्रिय असणारा महिना हा श्रावण मानला गेला आहे. या महिन्यात अनेक सण उत्सव साजरे केले जातात. तसेच दर सोमवारी शंकराचा अभिषेक आणि पूजा केली जाते. यंदाच्या श्रावण महिन्यात श्रावण महिना कधीपासून सुरू होतोय, किती श्रावणी सोमवार असतील जाणून घेऊया. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्याची सुरुवात शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होते.
यंदा 4 श्रावणी सोमवार असणार आहेत.
त्यामुळे शिवाला प्रसन्न करण्यासाठी भाविकांसाठी हा काळ पर्वणी ठरेल.
श्रावण महिन्यात भगवान शंकराची भक्ती केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात, जीवनात सुख समृद्धी येते आणि महादेवाचा विशेष आशीर्वाद लाभतो. श्रावण महिन्यातील सोमवारला अनन्य साधारण महत्त्व प्राप्त आहे. याला श्रावणी सोमवार असेही म्हटले जाते. यंदा म्हणजेच सन 2025मध्ये श्रावण महिन्याची सुरुवात शुक्रवार 25 जुलै 2025 रोजी होत आहे. हा पवित्र महिना 23 ऑगस्ट 2025 रोजी समाप्त होईल. या पूर्ण महिन्यात शिवभक्त मोठ्या श्रद्धेने विविध धार्मिक कार्यांमध्ये लीन होतात. श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवारला श्रावणी सोमवार असे संबोधले जाते. या दिवशी अनेक शिवभक्त उपवास करतात आणि भगवान महादेवाची विधिवत पूजा करतात. यंदाच्या श्रावण महिन्यात एकूण 4 श्रावणी सोमवार आले आहेत. पहिला श्रावणी सोमवार हा 28 जुलै 2025 रोजी असणार आहे. दुसरा श्रावणी सोमवार 4 ऑगस्ट 2025 रोजी असणार आहे. तिसरा श्रावणी सोमवार 11 ऑगस्ट 2025 रोजी आहे आणि चौथा श्रावणी सोमवार 18 ऑगस्ट 2025 रोजी असणार आहे.
श्रावण महिन्यात शिवलिंगावर बेलपत्र आणि जल अर्पण केल्यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात. शिवपुराणात असे म्हटले आहे की श्रावणी सोमवारी व्रत करून शंकराची मनोभावे आराधना केल्याने ते प्रसन्न होतात, तसेच आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या महिन्यात रुद्राभिषेक, महामृत्युंजय जप, तपश्चर्या, व्रत, उपासना करून भगवान भोलेनाथांची कृपा प्राप्त होते. भारतीय संस्कृतीत श्रावण महिना हा सर्वात पवित्र महिना मानला जातो. निसर्ग आणि मानवाचं नातं सातत्याने जपण्याचा प्रयत्न श्रावण महिन्याच्या माध्यमातून केला जातो. त्यामुळे श्रावण महिन्याला सणांचा महिना देखील म्हटले जाते. श्रावण हा महिना भगवान शंकराला समर्पित आहे. त्यामुळे श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी व्रत करून शिवमूठ वाहिली जाते. जेव्हा समुद्रमंथन झाले तेव्हा भगवान महादेवाने हलाहल विष प्राशन केले. हलाहल विष प्राशन केल्यामुळे उदयास आलेली आग शांत करण्यासाठी भक्त श्रावण महिन्यात महादेवाला जल अर्पण करतात. त्याशिवाय अभिषेक, पठण, होम, हवन केले जाते. श्रावण महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा असून या महिन्यात विनायक चतुर्थी, नागपंचमी, शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी, पुत्रदा एकादशी, नारळी पौर्णिमा, संकष्ट चतुर्थी, कालाष्टमी, अजा एकादशी, मासिक शिवरात्री असे महत्त्वाचे सण उत्सव असतात. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांना महत्त्व आहे. त्यात महेश म्हणजेच शिवला महादेवाचा दर्जा प्राप्त आहे. श्रावण महिना हा देवांचे देव महादेव यांना समर्पित असून हा महिना खूप पवित्र मानला जातो. श्रावणात त्यातल्या त्यात श्रावणी सोमवारला महादेव आणि देवी पार्वतीची खास पूजा केली जाते. महादेवांना समर्पित असणारी विविध व्रतवैकल्ये याच महिन्यात केली जातात. हा संपूर्ण महिना महादेवाला समर्पित आहे. या महिन्यात विधिवत पूजनासह व्रत केल्यास महादेवाची कृपा लाभत भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. श्रावणातील सोमवारी महादेवाचे पूजन विशेष मानले जाते. श्रावण महिन्यातील सोमवारी केलेली पूजा आणि व्रत याचे तात्काळ फळ मिळते असे मानले जाते. श्रावणी सोमवारी शिवपूजानंतर शिवामूठ वाहण्याची परंपरा आपल्याकडे आहे. प्रत्येक सोमवारी महादेवावर वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचे महत्त्वही वेगळे आहे. दानाची परंपरा सांगणारी ही अद्भुत परंपरा मानली गेली आहे. प्रत्येक मुलीला वाटते की आपण जेव्हा सासरी जातो तेव्हा त्या घरातले आवडते व्यक्तिमत्व बनावे. सासरच्या माणसांची माया वाढवण्यासाठी श्रावणात एक सण म्हणजे वसा आहे. तो वसा केल्याने सासूरवाशीण आपल्या सासरच्या माणसांची आवडती बनते. तो वसा म्हणजे शिवामूठ. प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहताना शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासरा दीर भावा ननंदा जावा भ्रतारा नावडतीची आवडती कर रे देवा असे म्हणत महादेवाची मनोभावे पूजा करावी. शक्यतो उष्टे खाऊ नये. सायंकाळी अंघोळ करून महादेवाला बेलपत्र वाहावे. ही शिवमूठ श्रावणातला मोठा वसा मानला जातो. ती प्रत्येक महिलेने वाहावी असे सांगितले जाते. प्रत्येक सोमवारी शिवपूजन करून त्यावर प्रत्येक सोमवारी क्रमाने तांदूळ, तीळ, मूग, जवस, सातू, पाचवा श्रावणी सोमवार असला तर सातू यापैकी एकेका धान्याची एक मूठ वाहिली जाते. म्हणजेच पहिल्या श्रावणी सोमवारी तांदळाची एक मूठ, दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची एक मूठ असा हा क्रम असतो.
श्रावणी सोमवारी शिवमूठ वाहण्याची परंपरा आहे, जी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. प्रत्येक सोमवारी विशिष्ट धान्य भगवान शंकराला अर्पण केले जाते. श्रावण पहिला सोमवार 28 जुलै 2025 रोजी पहिल्या सोमवारी शिवामूठ ही तांदूळ असणार आहे. दुसरा सोमवार 4 ऑगस्ट 2025 रोजी या दिवशी शिवामूठ तीळ असणार आहे. तिसरा सोमवार 11 ऑगस्ट 2025 रोजी आहे. या दिवशी शिवामूठ मूग आहे. आणि शेवटचा चौथा श्रावणी सोमवार 18 ऑगस्ट 2025 रोजी आहे आणि या दिवशी शिवामूठ जव आहे. या शिवामुठी अर्पण करून भक्त महादेवाकडे सुख, शांती आणि समृद्धीची प्रार्थना करत असतात.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदा श्रावणी सोमवार किती असणार आहेत आणि श्रावणी सोमवारी कोणते शिवमूठ व्हायचे आहे याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.